केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, केस लांब सडक आणि सिल्की होण्यासाठी आवळा स्मॅश करून मिक्सरला थोडेसे तूप घालून बारीक करा आणि मुळांना मालिश करा. अर्ध्या तासाने केस धुवा. याच्या वापराने केस लांब होतात. नंबर 2, केस खूप गळत असतील, केस विरळ असतील तर त्यासाठी घरच्या घरी तेल बनवा. त्यामध्ये 400 ग्रॅम खोबरेल तेल किंवा तिळाचे तेल घालून 2 कांदे बारीक कट केलेले, 3 चमचे कलोंजी, 2 चमचे मेथीदाणे, आवळा बारीक केलेला आणि जवस 2 चमचे आणि कढीपत्ता. हा थोडा मंद गॅसवर 5 ते 10 मिनिटे उकळून घ्या आणि मग हे तेल एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करा आणि याचा रेग्युलर वापर करा. याने केस पांढरे होणे, केस गळणे कमी होऊन केस दाट होऊ लागतात. नंबर 3, मेहंदी भिजत घालताना नेहमी लोखंडाची कढई वापरा, कारण त्यामध्ये लोह असल्यामुळे मेहंदीमध्ये उतरते आणि मेहंदीला नैसर्गिक काळा कलर येतो. त्यामुळे केसांना मेहंदी लावल्यावर केस काळेभोर दिसतात. नंबर 4, केसांना फाटे फुटत असतील, केस रफ दिसत असतील तर त्यासाठी केसांना अंडे फोडून येल्लो पार्ट वेगळा करावा आणि व्हाईट पार्टमध्ये 2 चमचे कोरफड जेल टाकून केसांना लावा. 15 ते 20 मिनिटे असेच राहू द्या. यामुळे केस चमकदार आणि मजबूत होतात. नंबर 5, केस दाट आणि मजबूत होण्यासाठी एका स्प्रे बॉटलमध्ये मेथीदाणे, पाणी आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकून ठेवा आणि हा स्प्रे केस धुवायच्या आधी केसांना स्प्रे करा. याने केस दाट होऊ लागतात. नंबर 6, केसांमध्ये कोंडा झाला असेल तर दह्यामध्ये आवळा पावडर आणि काळी मिरी कुटून घालावी. हे केसांना लावून अर्धा तास ठेवा, नंतर धुवून टाका. यामुळे केसांमधील कोंडा आणि खाज येत असेल तर ती देखील थांबते. नंबर 7, केसांना नॅचरली ब्राऊन कलर आणण्यासाठी बीटरूटचा रस करून घालावा किंवा कॉफी पावडर आणि चहापत्ती पावडरचे पाणी मेहंदीमध्ये मिक्स करून घालावे. याने केसांना नॅचरली ब्राऊन कलर येतो. नंबर 8, डोक्यावर केस विरळ झाले असतील तर 1 चमचा मेथीदाणे रात्रभर भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी अर्धा ग्लास पाणी टाकून ते पाणी 5 ते 6 मिनिटे उकळून घ्यावे. यामुळे मेथीचा अर्क पाण्यात उतरतो आणि ते थंड पाणी झाल्यावर त्यात व्हिटॅमिन ईचे 3 कॅप्सूल टाका आणि हे टोनर स्प्रे बॉटलमध्ये भरून केसांना हप्त्यातून 3 वेळा केसांना स्प्रे करा. यामुळे केस गळणे थांबून कोंडा असेल तर तो देखील जातो आणि केस दाट आणि मजबूत होतात. नंबर 9, केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केसांची मुळे कमजोर होतात, म्हणून कधीही गरम पाण्याने केस धुवू नका. नंबर 10, केस पांढरे होऊ नये म्हणून कढीपत्त्याची पेस्ट बनवून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास केस पांढरे होणे मुळातूनच कमी होतात. नंबर 11, केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळाशी मसाज केल्याने केस वाढू लागतात.
नंबर 12, केसांची गळती कमी करायची असेल तर केस धुण्याअगोदर केसांना तेल लावलेच पाहिजे. नंबर 13, नेहमी केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रगडून पुसू नका किंवा केस ओले असताना केस विंचरू नका. कधीही केस सुकल्यानंतरच केस विंचरा. नंबर 14, केसांची गळती कमी करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा वापर करा. यामुळे केसातील कोंडा कमी होतो आणि केस सॉफ्ट होतात. याचा रेग्युलर वापर केल्याने केसांची पोत सुधारण्यास मदत होते. नंबर 15, केसांना कांद्याचा रस लावल्याने ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. जर केस गळती कमी करायची असेल तर कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावा. यामुळे स्कॅल्पचा इन्फेक्शन दूर होऊन केसांची चांगली वाढ होते. नंबर 16, केसांची वाढ होण्यासाठी अर्धा ग्लास पाण्यात ग्रीन टी आणि ॲलोवेरा जेल 4 चमचे टाकून ठेवा आणि एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून केसांना स्प्रे करा. याचा रेग्युलर वापर केल्याने केस गळती कमी होऊन केस दाट होतात. नंबर 17, केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी कुठलेही केमिकलचे शॅम्पू वापरू नका. यामुळे केस डॅमेज होऊन गळू लागतात, म्हणून माइल्ड किंवा आयुर्वेदिक शॅम्पू वापरा. तसेच नारळाचे तेल ही केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळे चांगले राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. नंबर 18, केसांसाठी मेहंदी महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदी मुळापासून केसांना नैसर्गिक चमक देते, तसेच केसांची प्रत सुधारते. त्याचप्रमाणे नैसर्गिक डाय म्हणूनही वापरता येते. नंबर 19, तुमचे केस मजबूत करण्यासाठी पिकलेल्या केळीचे मिश्रण देखील केसांना लावल्याने केस मजबूत होतात. नंबर 20, केसांना मेहंदी लावल्यानंतर केस धुताना फक्त पाण्याने धुवावे. नंतर कोरडे करून खोबरेल तेल लावावे आणि दुसऱ्या दिवशी केस धुताना माइल्ड शॅम्पू वापरावा. यामुळे केसांना मेहंदीचा कलर छान येतो. नंबर 21, केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी अळशीच्या बिया खावे. यामुळे केसांची वाढ होते आणि केस दाट होतात. किंवा अळशीच्या बिया पाण्यात शिजवून जेल स्वरूपात झाले की थंड झाल्यावर केसांना लावा. याने केसांना शाईन येते आणि केसांची प्रत सुधारते. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.